पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपली असून अयोध्येत ram mandirात प्रभू श्रीरामांची pranpratishta संपन्न झाली आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं ram mandirात आगमन झालं आहे. न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठापना सोहळा अयोध्येत आयोजित करण्यात आला. डोळे दिपवणाऱ्या या सोहळ्याची समस्त भारतीयांनी गेली अनेक दशके वाट पाहिली आणि अखेर तो सण आला. अयोध्येत भव्य ram mandirात प्रभू श्रीरामांची बाल स्वरूपातील मूर्ती स्थापन करण्यात आली. पंतप्रधान मोदींच्या हस्ते बावीस जानेवारीला शुभ मुहूर्तावर विधिवत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा पार पडली. बाल स्वरूप प्रभू श्रीरामांची मूर्ती अतिशय मनमोहक आणि लोभस आहे. भगवान श्रीरामांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य लक्ष वेधून घेत आहे. प्रभू श्रीरामांची ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आली आहे. या काळ्या रंगाच्या दगडाची खासियत काय? मूर्तीसाठी हा दगड का निवडण्यात आला? तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तुम्ही बघत आहात Addhyatmik Dhyan YouTube channel आणि तुमचे या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. बाल स्वरूपातील काळ्या रंगाच्या मूर्तीची खासियत. अयोध्येतील ram mandirात प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली प्रभू श्रीरामांची बाल स्वरूपातील मूर्ती मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. ही मूर्ती साकारण्यासाठी त्यांना सहा महिन्याचा कालावधी लागला. महत्त्वाचे म्हणजे ही मूर्ती एकाच दगडात साकारण्यात आली आहे. ही मूर्ती काळ्या रंगाच्या खास दगडात कोरली आहे. या मूर्तीसाठी खास दगडाची निवड करण्यात आली. प्रभू श्रीरामांच्या बाल स्वरूपातील मूर्तीसाठी कृष्णशिला दगडाचा वापर करण्यात आला. कृष्णशिला खडक कुठे सापडला? मूर्तीसाठी वापरण्यात आलेला दगड कृष्णशिला आहे. हा दगड कर्नाटकातील मैसूर येथील हेग्गाडादेवनकोटे म्हणजेच एच डी कोटे तालुक्यातील गुंजे गोदनापुरा येथे सापडला होता. कृष्णशिला खडक कसा सापडला? श्रीराम मूर्तीच्या गर्भगृहातील विलोभनीय श्रीरामांच्या मूर्ती संदर्भात शिल्पकार अरुण योगीराज यांचे भाऊ सूर्यप्रकाश यांनी बोलताना या संदर्भात माहिती दिली आहे. शिल्पकार अरुण योगीराज यांचे भाऊ सूर्यप्रकाश यांनी सांगितले की एच डी कोटे तालुक्यातील हिरोहल्ली जवळ म्हणजे गोंधनापुरा येथे रामदासांच्या शेत जमिनीत कृष्णशिला दगड सापडला होता. याचा वापर भगवान श्रीरामांच्या बाल स्वरूपातील मूर्ती बनवण्यासाठी करण्यात आला. श्रीनिवास नावाच्या व्यक्तीला या जमिनीत खाणकामाची परवानगी मिळाली होती. खोदकाम सुरू असताना त्यांना दुर्मिळ कृष्णशिला दगड सापडले. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये कृष्णशिला दगड सापडले होते. यावेळी अरुण योगीराज आणि टीम श्रीरामांच्या मूर्तीसाठी दगड शोधत होते. जमिनीचे मालक रामदास यांनी अरुण योगीराज यांच्या वडिलांना कृष्णशिला दगड सापडल्याची माहिती दिली. यानंतर अरुण योगीराज यांनी तत्काल शिल्पकार मनैया बडीगर आणि सुरेंद्र शर्मा यांना याबाबत माहिती सांगितली आणि त्या ठिकाणी जाऊन दगडाची तपासणी केली. ते दगड कृष्णशिला असून मूर्ती बनवण्यासाठी योग्य असल्याचे समजले. त्यानंतर नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सतरा टन वजनाचे पाच कृष्ण दगड अयोध्येला पाठवण्यात आले. खोदकामाचं काम सांभाळणारे श्रीनिवासन यांनी मूर्तीसाठी कृष्णशिला दगड मोफत दिले आहेत. कृष्णशिलेची खासियत काय आहे? कृष्णशिला हा दगड बोलीभाषेत बालपत कल्लू असेही म्हणतात. हा दगड फक्त नऊ गुणिले नऊ इंच किंवा एक गुणिले एक फूट चौरस आकारात सापडतो. हा दगड अतिशय गुलगुलीत असतो. निळा किंवा काळ्या रंगाचा दगड म्हणून याला कृष्णशिला असे म्हटले जाते. कृष्णशिला ही acid proof, waterproof, fireproof आणि डस्ट प्रूफ दगड आहे. हा दगड लोखंडापेक्षाही मजबूत असतो. हा दगड कोणत्याही घटकात संवेदनशील नाही. ऊन, वारा, पाऊस, दूध, तूप, ज्वाला याचा या दगडावर कोणताही परिणाम होत नाही. हा दगड सुमारे एक हजारहून अधिक वर्ष जसा तसा राहतो. तर मित्रांनो, प्रभू रामाच्या बालअवस्था रामलला या मूर्तीसाठी कृष्णशिलेचा वापर करण्यात आला आहे. आणि या व्हिडिओमधून आपल्याला माहिती मिळालीच असेल की कृष्णशिला हा दगड अतिशय टणक, गुलगुलीत व त्याच्यावर कोणताही परिणाम न होणारा असा आहे, म्हणून या मूर्तीसाठी कृष्णशिला या दगडाचा वापर करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक व कमेंट करायला विसरू नका व अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Addhyatmik Dhyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.